पूरग्रस्त नागरिकांना दिलासा देण्यासाठी मंत्री छगन भुजबळ उतरले थेट पुराच्या पाण्यात. महिला भगिनींचे अश्रूपासून भुजबळांनी दिला धीर. नुकसानीचा आढावा घेऊन केंद्राकडून देखील मदत मिळवण्यासाठी प्रयत्न करू, छगन भुजबळ यांचे आश्वासन. राज्यात पावसाने हाहाकार माजवला असताना नाशिकमध्ये देखील अनेक गावांना पुराच्या पाण्याचा वेढा पडला आहे. येवला तालुक्यातील अंदसुल या ठिकाणी कोळगंगा नदीला आलेल्या महापुरामुळे नदीने पात्र सोडून नदीलगत असलेल्या घरांना आपले लक्ष्य केले. अनेक नागरिकांचे संसार पुराच्या पाण्याबरोबर वाहून गेले. राज्यासह आपल्या मतदारसंघात होत असलेल्या नुकसानीबाबत आढावा घेण्यासाठी मंत्री छगन भुजबळ यांनी थेट मुंबईवरून येवला गाठत पुराच्या पाण्यात उतरून नागरिकांना धीर दिला. यासोबत मंत्री छगन भुजबळ यांच्यासोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी सचिन वखारे यांनी.
पुन्हा अवकाळीनं
हे मी मतदारसंघातच नव्हे तर महाराष्ट्राच्या सगळ्या आमच्या सर्व अधिकारी वर्गाला पण सांगू इच्छितो, कार्यकर्त्यांना आणि सर्व जनतेला. एक म्हणजे जे आहे आपत्ती व्यवस्थापन याच्या खाली जे आहेत जे जे अधिकारी आवश्यक आहेत त्यांनी ताबडतोब आपापल्या जागेवर जायला पाहिजे. आज रविवार असला तरी काही ठिकाणी मला आनंद आहे की त्या ग्रामीण खालच्या भागामध्ये जे आहेत ते खालचे अधिकारी जे आहेत ते सगळे रात्रभर तिथे काम करतात. ते पोलीस असतील, ते रेव्हेन्यूचे असतील, सगळे. परंतु त्यांचे जे प्रमुख लोक जे आहेत त्यांनी ह्या सगळ्याचा जो आहे आढावा घेऊन मदत करायला पाहिजे. काही ठिकाणी जे आहेत NDRFचे लोक पाहिजे आले, आम्ही ताबडतोब प्रयत्न करून आले. अहो, पाणी एवढं आहे की काही विचारू नका. रात्रभर इथे पाऊस म्हणजे ढगफुटीच झालेली आहे वरच्या भागात आणि ह्या भागात सुद्धा. फक्त इथेच नाही, अख्ख्या नाशिक जिल्ह्यात आणि दूरवरपर्यंत. 2, 4, 5 गोष्टी महत्त्वाच्या आहेत की अशा वेळेला हेड ऑफिसमध्ये प्रमुखांनी हजर राहणं हे महत्त्वाचं आहे. आपापले जे लोकप्रतिनिधी काम करतायत. त्यानंतर जे धान्य जे आम्ही वाटण्याचं जर सांगितलेलं आहे, 10 किलो गहू, 10 किलो तांदूळ. जर गहू नको असेल तर तेवढा तांदूळ त्यांना देण्यात यावा. त्याचबरोबर सर्व जिल्हाधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे की ताबडतोब नुसतं गहू तांदूळ घेऊन काही होणार नाही, म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या पातळीवर ज्या ज्या कुटुंबांना ही मदत जाते त्यांना 3 किलो डाळ जी आहे ही मार्केटमधून खरेदी करून ताबडतोब वितरित करावी. त्याचबरोबर हे जे पाण्यामध्ये अडकलेले जे आहेत लोक आहेत, घरदारं जे आहेत त्यांना ताबडतोब कुठे